नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत गोष्ट खऱ्या नकलाकाराची. भोजराजाकडे एक बहुरूपी गेला. राजाने त्याला आपले सोंग घ्यायला सांगितले. थोड्याच वेळात हुबेहूब त्या राजाप्रमाणे बनून तो बहुरूपी राज्यसभेत शिरला. त्याने त्याच्या कलेतील असामान्य कौशल्य पाहून खुश झालेल्या भोजराजाने त्याला एक मौल्यवान रत्नहार देऊ केला. भोजराजाचे सोंग घेतलेल्या त्या बहुरूप्याने तो रत्नहार तर स्वीकारलाच नाही, पण राजाला साधा मुजरा करण्याचा शिष्टाचारही पाळला नाही. एवढेच नव्हे तर तो राज्यसभेत त्या राजेशाही दिमाखाना आला तशाच तऱ्हेने निघून जाऊ लागला. दरबारी मंडळींना त्या बहुरूप्याचा हा उद्धटपणा आवडला नाही. त्यांच्यापैकी काही जण राजाच्या कानात काहीतरी कुजबुजले. त्याबरोबर राजाने आपल्या सेवकांना त्या बहुरूप्याला पकडून आपल्यापुढं हजर करण्याचा हुकूम सोडला. त्या बहुरूप्याला पकडून समोर आणताच राजा त्याला म्हणाला, अरे उद्धटा, तुला मी एवढा रत्नहार देऊ केला, पण तो तर तू स्वीकारलाच नाहीस. पण मला मुजरा करण्याचं साधं सौजन्यही न दाखवता तू मला सरळ पाठ दाखवून निघून गेलास की रे. तुझ्या या अपराधाबद्दल मी तुला आता कारावासाची शिक्षा ठोठावणार आहे. बहुरूपी म्हणाला, महाराज, सोंग घेतलं असलं तरी ते राजाधिराज भोज महाराजांचा घेतलेलं आहे. तेव्हा इनाम म्हणून रत्नहार स्वीकारणं, आपल्यापुढे वाकून मुजरा करणं किंवा आपल्याला पाठ न दाखविता उलट चालत जाणं या गोष्टी मी केल्या असत्या तर आपला अपमान झाला असता. म्हणून मी हुबेहूब आपल्याप्रमाणेच वागलो. बहुरूप्याने केलेल्या या खुलाशानं भोजराजा प्रसन्न झाला. त्याने त्याला 2-3 दिवस शाही पाहुणा म्हणून ठेवून घेतला आणि त्याला तो रत्नहार व 1000 सुवर्ण मोहरा इनाम म्हणून दिल्या. अशाच प्रकारच्या आजीबाईच्या छान छान गोष्टी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ढुम ढुम ढुमाक.